2 वर्ष शासकीय कार्यालयाचे उंबरठे झिजवले तरीही किसान सन्मान निधी मिळाला नाही, अखेर शेतकऱ्याचा मृत्यू. तब्बल 2 वर्षापासून किसान सन्मान निधीसाठी सतत पाठपुरावा करूनही अखेरपर्यंत निधी मिळाला नाही. आर्वीच्या उमरी गावातील 94 वर्षीय शेतकरी बाबूलाल सीताराम अत्राम या शेतकऱ्यानं कृषी कार्यालय, तहसील कार्यालय, लोकप्रतिनिधी यांच्याकडे सतत पाठपुरावा केलाय. आमदारांनी संबंधित कार्यालयांना पत्र देखील दिलंय, पण सन्मान निधी न मिळालेल्या बाबूलाल यांचा अखेर मृत्यू झालाय. सन्मानाशिवाय मरण आलेल्या या शेतकऱ्यांसारखे अनेक शेतकरी आहेत जे अजूनही किसान सन्मान निधीची प्रतीक्षा करतायत. त्यामुळे किसान सन्मान निधीकडे शासनानं गांभीर्यानं पाहावे अशी मागणी होतीये. बाबूलाल हे 2 वर्षापासून घरच्या सदस्यांना घेऊन शासकीय कार्यालयाची उंबरठे झिजवत राहिले. तहसील कार्यालयात गेल्यावर बँकेत खात्याशी आधार संलग्न व ई-केवायसी करा असं सांगण्यात आलं. हे सर्व केल्यावर तहसील विभागाकडून कृषी कार्यालयाकडे बोट दाखवण्यात आलं. माजी आमदार दादाराव केचे यांनी तत्कालीन जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांना सुद्धा याविषयीचं पत्र पाठवले, परंतु कार्यवाही झालीच नाही. अखेरपर्यंत बाबूलाल यांना किसान सन्मान निधीच मिळाला नाही. काँग्रेस किसान सेलचे राष्ट्रीय समन्वयक व शेतकरी नेते शैलेश अगरवाल यांनी बाबूलाल यांच्या घरी भेट दिली. किसान सन्मान निधीचा गाजावाजा करण्यात आला, परंतु या शेतकऱ्यांना अनेकदा शासनाचे उंबरठे झिजवले, परंतु शेतकऱ्यांचा सन्मान झालाच नाही, अशी प्रतिक्रिया किसान सेलचे राष्ट्रीय समन्वयक शैलेश अगरवाल यांनी दिली आहे. जनता टाइम जटा टीव्ही चॅनलसाठी बंडू कोसूरकर, जिल्हा प्रतिनिधी, वर्धा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.